हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शारदोत्सव मंडळ तुरंबव, शारदोत्सव मंडळ तुरंबव भक्तजनांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार मंडळी, Maiboli Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण निघालो आहोत माझ्या सासरच्या गावी तुरंबव येथे. आणि आधी बघितलंच असेल की किती पारंपरिक पद्धतीने इथे हा सण साजरा केला जातो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चला तर मग. शंभर ते सव्वाशे वर्षाचा इतिहास असलेल्या या मंदिरामध्ये आई देवी शारदा, आई वरदायिनी, आई मानाई, आई चंडिकाई या देवींचं आपल्याला दर्शन घेता येतं. त्याचबरोबर नवरात्रीला नऊ दिवस आई गौराई देवीचंही आगमन होतं. महाराष्ट्रातनंच नाही तर देश विदेशातून अनेक भक्तगण आईच्या दर्शनासाठी येतात आणि यावेळेस आईला संततीसाठी त्याचप्रमाणे सुखसमाधानासाठी मायेची हाक देतात. कोकणातील हे एकमेव शारदा देवीचं मंदिर जे चिपळूण तालुक्यातील तुरंबव या गावी आहे. आणि नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी आई श्री शारदा देवी हिच्या दर्शनाला यावेळेला प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली आहे. तुम्ही बघू शकता.
वर्षानुवर्षांची परंपरा राखत आजही इथे शिंदेशाही पगडी, धोतर, शेला घालून पारंपरिक जाखडी नृत्य केलं जातं आणि तेही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आईसमोर.
आणि जत्रेत फिरता फिरता आम्हाला हे दुकान दिसलं आहे, ज्याच्यावरती बीड आणि लोखंड याचे वेगवेगळी भांडी आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि मी आणि माझ्या जाऊबाई प्रिया वहिनी आम्ही दोघीही इथे आलो आणि हो, काही ना काही खरेदी केलीच आहे. त्यातनं मी लोखंडाची कढई घेतली आहे, ती पण तुम्हाला मी नंतर दाखवीनच.
तुम्ही आलात कुठून? आबलोली. आणि ह्याच्यामध्येच करता तुम्ही सगळं, बिडामध्ये आणि लोखंडाच्या ह्याच्यातच?
एरवी सावर्ड्याला असता ना?
सावर्डा वाळ.
सावर्डा आणि वाळ. हा.
छोटे मोठे, छोटी साईज.
हा.
मोरवण्या पाटेमध्ये कोलाची. बाकी हे लोहा आहे, कढई लहान मोठी, तडका वाटी लोहामध्ये,
काहीतरीच काय सांगताय.
तवे लोखंडामध्ये, गॅसवर चुलीवर चालणार.
चाल लागते.
खूप मोठी जत्रा आहे, पावसामुळे पूर्ण फिरता येत नाही आहे. त्याचप्रमाणे बरेच लांबून लांबून लोकं आलेली आहेत. आज बरीच गर्दी आहे. त्यांच्यासाठी खास श्री चंडिका महिला बचत गट तुरंबव यांच्यातर्फे थाळी सिस्टम अशी जेवणाचीही सोय आहे. आपल्या एस टी महामंडळातर्फे बऱ्याचशा गाड्या, रिक्षा, आपले प्रायव्हेट व्हेकल्स याही वस्तीला आहेत. म्हणजे लांबून येणाऱ्या लोकांचाही प्रवास सोयीस्कर व्हावा यासाठी तुम्हीही जवळपास असाल तर जरूर आई शारदा देवीच्या दर्शनास नवरात्रीतनं किंवा त्यानंतरही येऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.